बघा, एका वाहनाचा ताशी वेग सरासरी 48 किलोमीटर प्रतितास असताना काही अंतर जाण्यास 6 तास लागतात, तर ताशी वेग 72 किलोमीटर प्रतितास असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल, असा साधा आणि सोपा प्रश्न. एकदम साधा आणि सोपा प्रश्न लेकरांनो. प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास तुम्हाला देतो. गेल्या कित्येक दिवसांपासून वाघ सर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या माऊलीच्या कळकळीमुळं निमित्त म्हणून राबतात, कष्टतात. लक्ष द्या. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा. हा प्रश्न एकदम सोपा आहे. पहिल्या प्रकरणामध्ये आम्हाला अंतर काढायचं. आता अंतर काढण्यासाठीच एक सूत्र आहे, वेळ गुणिला वेग. एका वाहनाचा ताशी वेग सरासरी 48 किलोमीटर प्रति तास, हा 48 इथं वेगाच्या ठिकाणी मांडा आणि काही विशिष्ट अंतर जाण्यासाठी लागणारा वेळ आहे 6 तास. मग हा गुणाकार 6 8 48, 4 6 चौक 24 आणि 4 28, म्हणजे ते अंतर आहे 288 किलोमीटर. ते अंतर किती? 288 किलोमीटर सापडलं. आता हे अंतर गणित म्हणते की ताशी वेग 72 किलोमीटर प्रति तास या वेगानं कापायचं, किती वेळ लागेल? आता दुसऱ्या प्रकरणामध्ये आम्हाला वेळ किती लागेल असा प्रश्न केला. हे काही सूत्र असतात. वेळ काढण्याचं सूत्र अंतर भागीला वेग. अंतर सापडलं 288 किलोमीटर. आता हे अंतर 72 किलोमीटर प्रति तास या स्पीडनं कापायचं. मग 72 भागीला हा भाग लेकरांनो 4 न जातो, म्हणजे 4 तास हा वेळ आम्हाला सापडतो. वाटल्यास 72 गुणिला 4 दोन्ही 8 आणि 4 7 28. ओके, तर तेच अंतर ताशी 72 किलोमीटर प्रतितास वेग असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? 4 तास. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही, हे रहस्य गुरुजी म्हणून माझं कर्तव्य म्हणून हा ग्रुप. याचं कारण असं की गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश प्राप्ती व्हावी, त्यांचा आत्मविश्वास बलदंड व्हावा, लक्षात घ्या. या कारणामुळे ग्रुपमध्ये आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे अभ्यासलेले प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय आम्ही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निःशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.